नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांची होस्ट सृष्टी आणि आज आपण एक महत्त्वपूर्ण टॉपिकवरती डिस्कशन करणार आहे, that is rich mindset versus poor mindset. एकच मार्केट आहे, एकच संधी आहे, पण काही लोक श्रीमंत होतात किंवा प्रॉफिट अर्न करतात, पण काही जण संघर्ष करत राहतात. कारण काय? माइंडसेट. पुअर माइंडसेटचे लोक काय विचार करतात की शेअर मार्केट म्हणजे जुगार आहे, यामध्ये रिस्क आहे, मी तर दूरच राहील, आता वेळ नाही, मी नंतर शिकेन, माझ्याकडे पैसे नाहीयेत, मी काहीही करू शकत नाही, हे विचार तुम्हाला मागे खेचतात. तेच पॅरलली जे रिच माइंडसेटचे लोक आहेत ते काय विचार करतात, तर ते कायम शिकण्यासाठी तत्पर असतात, नवीन नवीन गोष्टी ते शिकत असतात. शेअर मार्केटला ते जुगार नाही समजत, तर they think that it's a skill आणि त्या स्किलवरती ते काम करत असतात. त्यानंतर जर तुम्ही त्यांचा माइंडसेट बघितला तर ते रिस्क मॅनेजमेंट करत असतात, ज्याच्यामध्ये ते नुकसान टाळण्यासाठी प्लॅनिंग आणि ज्ञानाचा वापर करत असतात. ऍक्शन घेणारे ते असतात. आधी शिकेन आणि नंतर सुरुवात करेल हा माइंडसेट ते घेऊन चालतात. आधी शिकेन, कुठलीही गोष्ट शिकल्याशिवाय करता येत नाही हे त्यांना माहीत असतं. आणि त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर ते काय विचार करतात की त्यांच्याकडे पैसे जरी नसतील इन्व्हेस्ट करण्यासाठी तरी ते इन्व्हेस्ट करतात, पण कशामध्ये? ते नवीन नॉलेज गेन करण्यासाठी इन्व्हेस्ट करतात, चांगल्या संधींमध्ये ते इन्व्हेस्ट करतात आणि त्यामुळेच हाच माइंडसेट त्यांना पुढे घेऊन जातो. सो बेसिकली तुमचं फ्युचर जे आहे ते डिपेंड करतं की तुम्ही कुठला माइंडसेट घेऊन पुढे जाताय. सो तुमचा माइंडसेट हा नक्की क्लिअर असायला हवा आणि त्यासाठी तुम्हाला आजपासून सुरुवात करावी लागेल. So I hope you like this video. If you like this video, don't forget to like, share and subscribe. मिलते हैं अगले वीडियो में.